श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर बुद्रुक नवले वस्ती परिसरात श्री शनी महाराज मंदिराशी संबंधित एक महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीत ज्येष्ठ पत्रकार मनोज कुमार आगे यांनी श्री महंत दीपक वैष्णव महाराज यांनी शनी महाराज मंदिर आश्रमासाठी 2 एकर जमीन घ्यावी अशी महत्त्वपूर्ण सूचना केली. भाविकांनी पुढे येऊन या सूचनेला हिरवा कंदील दाखवला आणि वैष्णव महाराजांनी बेलापूर परिसरात आश्रम सुरू करावा अशी एकजूट व्यक्त केली. आगे यांनी सांगितले की हा परिसर हरिहर केशव गोविंद भगवान व शिवशंकर महादेव यांच्या पवित्र भूमीवर आहे. त्यामुळे इथे शनी महाराजांचा आश्रम उभारल्यास हे केवळ धार्मिक कार्य नाही, तर शनिभक्तांसाठी एक आस्थेचे नवे केंद्र ठरेल. त्यावेळी श्री शनीश्वर यात्रा समितीचे प्रमुख रवींद्र खटोड यांनी मंदिरासाठी आवश्यक मार्बल लागल्यास सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. जिल्हा परिषद माजी सदस्य शरद नवले यांनी देखील परिसरात स्ट्रीट लाईट्स, सोलार व्यवस्था तसेच स्वच्छतेसाठी अंडरग्राऊंड गटारची सुविधा करण्याचे आश्वासन दिले. तर श्रीरामपूर तालुका भाजपचे जितेंद्र छाजेड यांनी श्री शनी मंदिरासाठी गेट अर्पण केले. बेलापूर येथील श्री शनी महाराजांची मूर्ती तब्बल 400 वर्षे जुनी असल्याचे मानले जाते. या पवित्र ठिकाणी भाविक दररोज दर्शन घेण्यासाठी गर्दी करतात. बेलापूरमध्ये प्रवरा नदीकाठी असलेले हरिहर केशव गोविंद भगवान मंदिर तसेच चारही दिशांना वसलेले हनुमान मंदिर यांमुळे हा परिसर धार्मिक दृष्टीने अत्यंत पवित्र मानला जातो. या बैठकीस शरद नवले, मनोज आगे, रवींद्र खटोड, सुभाष मोहिते, सचिन वाघ, पत्रकार दिलीप दायमा यांच्यासह मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते.
परिसरात नवरात्र उत्सवानिमित्त वैष्णव बैरागी परिवाराने मोठ्या प्रमाणात विद्युत रोषणाई केली. तसेच मुत्था यांचा, आशिष मुत्था यांचा ऑर्केस्ट्राचा बहारदार कार्यक्रम नवरात्र उत्सवात केला. शरद भाऊ नवले यांनी मंदिर परिसरात रस्त्याचे खड्डे, गटारी, स्ट्रीट लाईट देण्यासाठी नारळ अर्पण केला. तसेच रवींद्र खटोड यांनी मंदिरासाठी मार्बलचं काम करण्यासाठी मोहित यांनी नारळ अर्पण केला. तसेच जय बाबाचे सर्व सर्व आमचे मित्र मनोज भाऊ आगे यांनी नवले परिसरात 2 एकर जागा घेऊन मंदिराच्या कामासाठी, मंदिराचे कार्य वाढवण्यासाठी एखादी 2 एकरची जागा घ्यावी असे सुचवले आहे. तसंच आम्ही लवकरात लवकर 2 एकर जागा घेऊन तिथं कार्य चालू करणार आहे. माननीय जितेंद्रजी छाजेड, BJP तालुका अध्यक्ष यांनी मंदिरास नवीन लोखंडी दार अर्पण केले आहे. तसेच माननीय सभापती दीपक शिवराम पठारे यांनी देखील मंदिरासाठी भव्य असा निधी देण्याचं सांगितलेलं आहे. त्यानंतर आत्ता झालेल्या ऑर्केस्ट्राला स्पॉन्सरशिप ही माननीय दीपकजी पठारे यांनी केलेलं आहे. माननीय आपले रामभाऊ जगताप हे आमचे सहकारी, मंदिरावर असलेला असीम प्रेम, शनी महाराजावर नाथ संप्रदायावर असलेलं प्रेम, तसेच गुरु आमचे मान्य आढाव पाटील यांनी देखील आम्हाला भरीव मार्गदर्शन करून आमच्या गादीला उच्चांक नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या सर्वांचे मनस्वी आभार. तसेच मी स्वतः महंत बेलापूर गावातील हरिहर केशव गोविंदाला 1.25 लाख रुपयाचे कॅमेरे अर्पण केलेला आहे. ते मी लवकरच सोलर अर्पण करणार आहे. पश्चिम द्वारही अर्पण मी करणार आहे. त्यानंतर तिथं रोषणाई करून मंदिरासाठी, मला हरिहरासाठी सेवे जे बी काही कार्य करता येईल, बेलापूरच्या उन्नतीसाठी जे बी काही कार्य करणार येईल, मरोपर्यंत मी करणार आहे. जय शनी महाराज.